आणि आता राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. ऐन महापालिका निवडणुकीपूर्वीच Nashik मध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. सुधाकर बडगुजर यांच्यासह माजी नगरसेवक आज दुपारी भाजपात प्रवेश करणार आहेत. बडगुजर यांच्यासोबत माजी मंत्री बबनराव घोलप, त्यांची मुलगी माजी महापौर नैना घोलप, माजी नगरसेवक दिलीप दातीर, अशोक सातभाई देखील भाजपात पक्षप्रवेश करतील. मुंबईमधील भाजप कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होणार आहे. Nashik मध्ये स्थानिक आमदारांसह भाजप पदाधिकाऱ्यांचा विरोध डावलून बडगुजर यांची आता भाजपात एंट्री होणार आहे. त्यामुळे सुधाकर बडगुजर जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा करणार आहेत. बडगुजर यांच्यासह Nashik मधील ठाकरे गटाच्या काही माजी नगरसेवक सुद्धा प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. पक्षविरोधी कामं केल्यामुळे काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आलेली होती. सुधाकर बडगुजर आणि वाद, दाऊद इब्राहिमचा हस्तक आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबत सुधाकर बडगुजर यांच्या पार्टीचा व्हिडिओ समोर आलेला होता. नाशिकच्या आडगावमधील फार्म हाऊसवर सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा हा व्हिडिओ होता. पार्टीतला फोटो नितेश राणे यांनी विधानसभेत दाखवत हे प्रकरण चर्चेत आणलं. शिवसेना मंत्री दादा भुसे यांनी याबाबत आवाज उठवला. प्रकरणानंतर विधानसभेमध्ये गदारोळ झाल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत चौकशीचे आदेश दिले होते. महापालिकेत नगरसेवक असताना स्वतःच्याच कंपनीला ठेका दिल्याप्रकरणी बडगुजर चर्चेत आलेले होते. अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, आधी भाजपतनं विरोध आणि त्यानंतर तो डावलून आता थेट भाजपात त्यांची एंट्री होतीये. अर्थातच शक्ती प्रदर्शन होईल, मात्र दुसरीकडे जिल्ह्यामध्ये कशी राजकीय समीकरणं बदलणार आहेत, ठाकरे गटाला किती मोठा धक्का?
ऋतुजा खरे, ठाकरे गटाला मोठा धक्का करता मानावा लागणार आहे, कारण कुठेतरी सुधाकर बडगुजर यांचा प्रवेश होणार असं बोललं जात होतं, त्यांना भाजपमधून खरं तर विरोध होता, मात्र आज अखेर त्यांचा प्रवेश होतोय. माजी नगरसेवक त्यांच्यासोबत काही प्रवेश करते असं देखील चर्चा होते. मात्र आज आपण इकडे जर बघितलं तर जोरदार शक्ती प्रदर्शन हे बडगुजर यांच्याकडून केलं जात आहे. बसेस भरून खरं तर मुंबईकडे निघाले आहेत. विशेष म्हणजे यामध्ये माजी नगरसेवक बबन घोलप जे खरं तर ठाकरेंच्या अत्यंत निकटवर्ती होते त्यांचा देखील समावेश आहे आणि त्यांच्यासोबत माजी नगरसेवक देखील आहेत, ते देखील प्रवेश करतायत. आपण जर बघितलं तर इकडे माजी मंत्री बबन घोलप त्यांच्याशी करत आपण बोलूयात. नाना लाईव्ह आहे. नाना, काय आज तुम्ही प्रवेश करतायत, काय ही नाराजी?
शिवसेनेमध्ये जवळजवळ पंचावन्न सत्तावन्न वर्ष झाले मी काम करतो प्रामाणिकपणे, परंतु बाळासाहेबांच्या काळात जी किंमत होती ती किंमत आता राहिली नाही आणि त्यामुळे जिथे किंमत नाही तिथे राहण्याचा अर्थ नाही. आणि त्यामुळे आता जनतेची कामं आहे, ज्या लोकांनी तीस वर्ष आपल्याला निवडून दिलेलं आहे त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. त्यांची कामं असतात, ते लोकं येतात आणि त्यामुळे हा निर्णय मला घ्यावा लागला.
पण ही तुमची नाराजी नक्की कोणावर, की एवढ्या वर्ष तुम्ही काम केलं, अनेक पदं, मंत्री देखील राहिलेला आहात, ठाकरेंच्या निकटवर्ती होतं, पण एकदम आता काय झालं असं अचानक?
नाही नाही आता नाराज व्हायला कोण आहे? उद्धव साहेबांशिवाय कोण आहे नाराज व्हायला? तेच आपल्याला जर किंमत देत नसेल, फोन घेत नसतील, रिस्पॉन्स देत नसेल, काही जबाबदारी टाकत नसेल, तर मग तिथं खाली घरात बसून राहणं मला शक्य नाही. आम्ही काम करणारे कार्यकर्ता आहोत, लोकांमध्ये आम्ही राहिलो इतके वर्ष, त्यामुळे हा निर्णय मला घ्यावा लागला आणि मी आता जनतेच्या सेवेमध्ये रुजू होणार आहे.
आता हा प्रवेश करताना तुमचं काही बोलणं झालं उद्धव साहेबांशी किंवा संजय राऊत साहेबांशी?
नाही, ते फोन घेतच नाही कोणी, फोनच घेत नाही, बोलत नाही, मेसेज टाकले त्याचे उत्तर देत नाही आणि त्यामुळे मग आता आपल्याला हा निर्णय घेणं गरजेचं होतं.
तर तुमच्यासोबत किती नगरसेवक किंवा इतर पदाधिकारी आहेत?
भरपूर लोक आहेत, आता तुम्ही बघता जवळजवळ पन्नास साठ बसेस आहे, तीनशे चारशे गाड्या आहे फोर व्हीलर, या मोठ्या संख्येने लोकांचा उत्साह आहे. हा उत्साह तुम्ही टिपा आणि लोकांना दाखवा.
बरं, आपण बघत आहोत खरं तर ही नाराजी आहे कुठेतरी. अजून काही माजी नगरसेवक त्यांच्याशी आपण बोलूयात, पदाधिकारी देखील आहेत. काय प्रवेश करतायत आज?
गेले तीस चाळीस वर्षापासून आम्ही शिवसेनेमध्ये काम करीत आहे. हे करीत काम हे काम करीत असताना माननीय बबनरावजी घोलप, सुधाकरजी बडगुजर याच्यासोबत आम्ही एक कौटुंबिक असं नातं तयार होतं आणि ज्यावेळेस कुठेतरी ह्या आमच्याही नेत्यांवर कुठेतरी अन्याय होतो आणि सर्वांवर अन्याय याची भावना अशी तयार झालेली असल्या कारणानं आम्ही आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. धन्यवाद.
आपण बघत आहोत खरं तर ही नाराजी कुठेतरी आहेत. आपण आता बघितलं तर सुधाकर बडगुजर माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सुधाभाऊ, आज अखेर निघाला, आज प्रवेश होतोय, काय भावना आहे?
निश्चितपणाने आनंद वाटतोय.
बरं, पण आज काय कुठे प्रवेश होतोय, काय कोण कोण उपस्थित आहे, किती नगरसेवक सोबत आणि
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय आणि अस असंख्य नगरसेवक आहेत आणि निश्चितपणे तुम्हाला बघायला मिळेल त्या ठिकाणी. हे बा हे आलेत मनोहरजी बोराडे.
बरं, पण एवढे शिवसेनेत एकनिष्ठ होते, ज्या पद्धतीने हकालपट्टीची घोषणा करते, वाईट वाटत होतं.
निश्चितपणाने त्या ज्या पक्षाने अनादर केला आणि भारतीय जनता पार्टीने आदर केला हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
आपण बघत आहोत खरं तर आता ते मुंबईकडे निघालेले आहेत आणि कुठेतरी निश्चितच आनंद आहेत अशी त्यांनी भावना व्यक्त केली आहेत. मात्र या सर्व घडामोडींमध्ये आपण बघितलं तर कुठेतरी जे माजी मंत्री होते बबन घोलप, त्यांनी जो काही आरोप केलेला आहे की उद्धव ठाकरे आमचे फोनच घेत नाही, आम्हाला काही कामच देत नाही, कोणती जबाबदारी ही टाकत नाहीत आणि या सर्व पार्श्वभूमीवर आम्ही नाराज आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर जवळपास सुधाकर बडगुजर यांच्यासोबत पाच ते सहा नगरसेवक आहेत, माजी मंत्री आहेत, हे सर्वजण आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. आपण समोर बघितलं तर अशा प्रकारे वाहनांवरती हे स्टिकर जे आहेत ते समोर लावण्यात आले आहेत. कुठेतरी आपण जर बघितलं तर गिरीश महाजन यांचा खरं तर मोठा वाटा या सर्व पार्श्वभूमीवरती आहेत. मोठी कोंडी जी काय ठाकरे गटाची झाली, जी गळती लागली त्यामागे गिरीश महाजन यांचा हात असं बोललं जात होतं आणि कुठे या स्टिकरवर देखील आपण बघितलं तर गिरीश महाजनांचा फोटो जो आहे तो सोबत तिथे झळकतोय. बाकी देखील फोटो आहेत. यासोबतच एकंदरीत आपण मागे जर बघितलं ऋतुजा तर या बसेस आता रवाना होत आहेत. सो वरती स्टिकर हे लागलेले आहेत. आपण मागे जर बघितलं तर ही तेरा नंबरची बस आहेत आणि मागेच बसेस आहेत, कार आहेत आणि सर्व भरून जोरदार शक्ती प्रदर्शन करत सुधाकर बडगुजर यांचा अखेर आज हा प्रवेश होतोय. बडगुजर यांची जर पार्श्वभूमी बघितली तर भाजप आमदारांनीच त्यांचं सलीम कुत्ता प्रकरण हे विधानसभेत काढलेलं होतं, त्यांच्यावरती आरोप हे केले होते, त्यानंतर चौकशी सुरू झाली होती. अँटी करप्शनकडून देखील त्यांची जेव्हा ते माजी नगरसेवक होते तेव्हा महापालिकेत त्यांनी एक ठेका जो आहे तो चुकीचा घेतला असा आरोप करण्यात आला. ए सी बीकडून चौकशी झाली. मुलगा दीपक बडगुजरवर देखील गुन्हा दाखल होता, तो देखील काही दिवस फरार होता, त्याचा पोलीस शोध घेत होते. या सर्व पार्श्वभूमीवरती बडगुजर हे प्रचंड नाराज असे होते. त्यांच्यावरती आपण बघितलं तर कुठेतरी मागे काही दिवस ते उपचार देखील घेत होते. या सर्व घडामोडींमध्ये संजय राऊतांचे ते अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जात होते. मात्र हे सर्वांची साथ सोडून त्यांची काही दिवसापूर्वी हकालपट्टी झाली आणि स्थानिक आमदारांचा देखील विरोध जुगारून आज बडगुजर यांचा प्रवेश हा भाजपमध्ये होतोय. ऋतुजा.
अगदी प्रांजल, आणि त्याचमुळे हे शक्ती प्रदर्शन सध्या सुरू आहे, मुंबईमध्ये सुद्धा केलं जाईल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.